अकलूज नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12साठी अमरसिंह देशमुख यांची भाजपच्या कमळ चिन्हाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे.
अकलूज नगर परिषद निवडणुकीत प्रभाग 12साठी अमरसिंग धनंजय देशमुख यांची भाजपच्या कमळ चिन्हावरून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. यावेळी अमरसिंग देशमुख यांनी BR न्यूजशी संवाद साधताना अकलूज व प्रभाग 12 मध्ये रस्ते, लाईट, पाणी, कचरा व्यवस्थापन यांची बिकट अवस्था आहे. तरुणांच्या बेरोजगारीसह उद्योगधंद्यांचा अभाव हा गंभीर मुद्दा असल्याचं सांगत त्यांनी मतदारांना भाजपला भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
वस्तुस्थिती बघितली तर त्या ठिकाणी अतिशय विदारक अवस्था माझ्या प्रभागात किंवा अकलूज गावात आहे. अकलूज ग्रामपंचायत ही आशियामधली सर्वात मोठी ग्रामपंचायत समजली जायची, आता नगर परिषद झाली. पण सहज गावात तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था गावाची झाली आहे. बाहेरचा व्यक्ती आला तर तो आश्चर्यचकित होतो की काय अवस्था आहे अकलूजची. अतिशय मोठ्या प्रमाणात पडझड, कचरा व्यवस्थापनाचा अभाव, त्याच्यानंतर रस्त्याचं तर मेन रोडला तुम्ही गांधी चौक ते आंबेडकर चौकातली परिस्थिती बघितलीच आहे. प्रचंड प्रमाणात धुळीचं साम्राज्य आहे. अशीच परिस्थिती माळेवाडी भागात माझा जो प्रभाग आहे त्यामध्ये मला बघायला मिळाली. बाकी बरेच विषय आहेत बोलण्यासारखे, पण वेळ तेवढा नाहीये. तर मी माझ्या मतदारांना आवाहन करतो की यावेळी आपल्या तालुक्यात कमळ फुलवायचंय. माननीय आमदार रामभाऊ सातपुते, आमचे मंडल अधिकारी सुजय भैया, आदरणीय जयाभाऊ तर आहेत, CM साहेब पण आहेत, यांच्या सगळ्यांच्या साथीनं आपल्याला या सगळ्या गोष्टींचा बिमोड करायचा आहे. तर मी सगळ्या माझ्या मतदारांना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीला भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती.